घ्या.
आम्हाला
थीम ऐकून घ्या.
आम्हाला
भाऊ, आम्हाला फुलू द्या. फुलू ठेवून
पहिले थीम ऐका, नंतर
आम्हाला
आमचा चुलत भाऊ बीडचा, भगवानरावचा लहान पोरगा आणि त्याचे वडील चुलते वारले, तो लेकच झाला. आमचं ते दिनकरावचा मोठा मुलगा ना, ते रडा लागला मोठ्या मोठ्याने. ते बाळू म्हणला, ए भांड्या, काय नाटक लावले तो? अरे आयुष्यभर आम्हाला हेच केलं तुम्ही, रडून बी द्यायला आमचा बाप मेला तो.
आता काय उदाहरण करायचं?
स्टार्ट करा शूटिंग.
ठीक आहे.
आज आपल्या सर्वांचे आवडते आणि भगवानगडाचे ट्रस्टी, भगवान बाबा सेवा मंडळाचे अध्यक्ष, आपल्या सर्वांसाठी आदर्श स्फूर्ती आणि प्रेरणास्थान राजेंद्र भाऊ राख यांचा वाढदिवस. खरं म्हणजे 365 दिवस आम्ही ह्या वाढदिवसाची वाट पाहत असतो. मोठ्या महान व्यक्तिमत्वासोबत नेहमी राहण्याचा योग आज राजू भाऊंना आलेला आहे आणि अगदी माणसाशी माणुसकीचं नातं जपण्याचं काम राजू भाऊने केलेलं आहे. तळागाळातल्या वाडी वस्ती तांड्यावरची सर्व माणसांना सोबत घेऊन त्याच रांगडी भाषेत त्यांच्या भाषेत बोलून अगदी माझ्या पाठीला ताट होत आहेत याप्रमाणे अत्यंत निर्भीड, निर्मोही आणि तेवढंच धाडसी व्यक्तिमत्व म्हणून राजेंद्र भाऊची ख्याती ही आम्ही लहानपणापासून पाहत आलेलो आहे. आम्हाला त्यांचा सार्थ अभिमान आहे. जातीसाठी माती कशी खावावी आणि सगळ्याच आमच्या समाजाचा बुलंद आवाज राजेंद्र भाऊ राखला आम्ही पाहतो. आम्हाला खूप त्यांचा नेहमी अभिमान वाटत आलेला आहे. मित्र हो, कसं आहे, आपल्या कुटुंबापुरतं जगत असताना ते खूप मोठ्या उंचीवरती जाऊ शकले असते, परंतु सर्वांचे स्वप्न साकार करण्यासाठी प्रकाश भाऊ त्यांची ख्याती महान आहे. आज आता चैतन्याचं समोर उदाहरण आहे. हे एकच नाही चैतन्य भैया, तर मी कमीत कमी 200-300 उदाहरण असे पाहिलेत की ते मामा म्हणून तिथे उभं राहिले. अलीकडच्या काळामध्ये, कोरोनाच्या काळामध्ये त्यांना किती मामा, काका, दादा, नाना सगळ्या उपाध्या त्यांना आहेत. आणि भाऊ ॲप्रिशिएट करण्यासाठी, भावना ऋण व्यक्त करण्यासाठीच हा दिवस असतो. आमच्याकडे शब्द नाही. तुम्ही जे सगळ्याच लोकांसाठी, तुम्हाला एका समाजापुरतं मी सीमित करू इच्छित नाही. मी सगळ्या ठिकाणी सर, मुस्लिममध्ये जा, बौद्धमध्ये जा, आमच्या समाजात जा, सगळ्या समाजातल्या तळागाळातल्या माणसावर पाठीवर हात ठेवण्याचं काम आणि मला फक्त लढ म्हणा याप्रमाणे राजूभाऊंची भूमिका राहिलेली आहे. त्यांच्या सहवासात जे आले त्यांचा परिस्पर्श झालेला आहे, आनंद झालेला आहे. आम्हाला खूप त्यांचा आनंद वाटतो, अभिमान वाटतो. मला नेहमी जगत म्हणत आलेले आहेत. माझ्याकडे काहीच नव्हतं त्यावेळेस भाऊन म्हणे कृष्णताईंना वटीत घेऊन टाका म्हणजे जगतला. ते सगळ्या लेडीज, मी एकटा जेंट्स, आणि मला डायरेक्ट ऑर्डर दिली राजूभाऊन. माझ्या अजूनही मला नेहमी म्हणजे स्फुरण येतं त्या गोष्टीचं. मी तिथं असतो तर परमनंट झालो असतो, काही विषय नव्हता तो. परंतु जिल्हा परिषदची नोकरी आली, राजू भाऊ ठीक आहे, काही हरकत नाही, तुझ्या मनाप्रमाणे जा. या घराला एक चांगलं संस्काराचं वळण आहे. इथं संत महात्मे येतात, संत महात्मे कोणाकडे जात नाही, ज्यांची म्हणजे पायाचा स्पर्श घेण्यासाठी आपण वाट पाहतो ते त्यांच्या सहवासामध्ये असतात. आपण ज्यांना ऐकतो असे संत नामदेव महाराज असतील. भगवान बाबांची ख्यातीसुद्धा राख परिवाराला आहे. कुठे त्यांचे जे काही दिनकर भाऊ राख मी वाचलं जेव्हा चरित्र, म्हणजे भगवान बाबांच्या शेवटच्या क्षणाला हे सर्व राख परिवार त्या सेवेत होता. गडाला मोठी त्यांची सहा मावशांची ख्याती आहे. त्या गडात कोणी जेवत नसेल पण ते गडाचे सर्व त्यांच्याकडे येऊन जेवण करतात. हे सगळे तुम्ही ऐकलेलं आहे. पण आज माझ्याकडे मी माझ्या हृदयात आणि ती भावना असते राजूभाऊ की कधी भाऊच्या जवळ जाऊन ते बोलावं, कारण एक संधी असते, मी भाऊ मला कधी बोलू देत नाही. परमपिता निर्माता निसर्ग आपण ज्यांना मानतो, भगवान बाबांच्या आज पुण्यस्मरण पण आहे. काही आज मकर संक्रांत, मकर संक्रांतीचा मोठा गोडवांचा सण आज मकर राशीमध्ये सूर्यप्रवेश करतोय आणि भाऊ आपली सुद्धा तशीच उंची आहे. आपण हिमालयासारखे उंचीचे माणसं आहात, परंतु आम्हाला जे आतापर्यंत तुम्ही कवेत घेतलं सगळ्यांना एक लेकरू म्हणून, एक मायेचं हृदय सांभाळताना प्रकाश खूप मोठे अडचणी जातात, मात्र हृदय ते लांबले सानेगुरूसारखं, वरून जरी नारळासारखं टणक असले तर आतून मात्र ते खूप मऊ आहेत, याचा अनुभव मी वारंवार घेतलेला आहे. संगीताताई आमचे खूप त्यांची भक्कम साथ त्यांना आहे. दोन गोंडस मुलं आहेत, एक वैद्यकीय क्षेत्रात काम करतोय आणि दुसरी आमची तर तारा म्हणजे एकदम अशी डॅशिंग मुलगी निर्माण झालेली आहे, तिथे सुद्धा राजूभाऊसारखी स्वभावासारखी आहे. मी परमपिता निमित्ताला पुनश्च प्रार्थना करतो त्यांना उत्तम आरोग्य, दीर्घायुष्याला भाऊ. तुमचं आयुष्य म्हणजे आमचं भविष्य आहे, तुमचं आरोग्य म्हणजे आमचं भविष्य आहे. आणि तुम्ही फक्त एका कुटुंबापुरते मर्यादित नाही, तर तुम्ही आमच्या सगळ्या समाजाची प्रॉपर्टी आहे. आपल्या सगळ्यांची काळजी घेणं त्यांचं काम आहे. राजूभाऊला जपणं काम आहे, त्यांच्या मनाला जपणं काम आहे. राजूभाऊच्या हातून आतापर्यंत खूप चांगले कार्य होत आलेले आहे. इथून पुढे सुद्धा असेच उत्तरोत्तर सामाजिक सर्व क्षेत्रातली कामं होत असताना आपल्या दोन्ही मुलांसाठी खूप चांगल्या प्रार्थना मी ईश्वराकडे करतो, त्यांचं सुद्धा खूप चांगलं व्हावं आणि खूप खूप शुभेच्छा. भैया थोडं कट करा आता, आता पुन्हा स्टार्ट करा.